काही दिवसांपूर्वी कर्जतवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वेमधील महिलांच्या डब्यातील महिलांचा मुजोरपणाचा व्हिडिओ समोर आला होता. याच पार्श्वभूमीवर काही प्रवाशांनी व रेल्वे प्रवासी संघटना अध्यक्ष नरसाळे यांनी बदलापूर रेल्वे स्टेशन मास्तरांची भेट घेतली. गेल्या काही वर्षात बदलापूरच्या पुढील भागांमध्ये म्हणजेच कर्जतपासून बदलापूरपर्यंतच्या संपूर्ण पट्ट्यामध्ये नागरी वस्तीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे आणि त्या सर्व नागरिकांचा भार रेल्वे म्हणजेच लोकलवर पडत असल्यामुळे प्रत्येक रेल्वेला मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तसेच रेल्वे वेळापत्रकानुसार धावत नसल्यामुळे कित्येक वेळा नंतरच्या लोकल ट्रेनची गर्दी आधीच्या ट्रेनला होताना दिसून येते. हेच मुद्दे लक्षात घेत प्रवाशांनी स्टेशन मास्तरांकडे लोकल वाढीसाठी मागणी केली आहे. त्याबरोबरच काही महिला प्रवाशांनी एखादी तरी महिलांसाठी विशेष गाडी सुरू करावी अशी मागणी केली. यावेळी स्टेशन मास्तर यांनी 9:38 ते 10:16च्या दरम्यान एकही ट्रेन उपलब्ध नसल्यामुळे या वेळेत आम्ही एक ट्रेन वाढविण्याचा विचार नक्की करू आणि त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर होम प्लॅटफॉर्मचे कामही आता लवकर पूर्ण होईल अशी माहिती त्यांनी दिली. त्यामुळे आता रेल्वे प्रवासींच्या या मागण्या कधी पूर्ण होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
एक तर महिला लोकल चालू करा, कारण बदलापूरमध्ये महिलांचं प्रमाण प्रचंड वाढत चाललं आहे, तर त्यासाठी महिला लोकल चालू करा. आणि एक दुसरी गोष्ट आणि लोकल एक दोन तरी वाढवा बदलापूरकरांसाठी. तर स्टेशन मास्तर साहेब जे आहेत आपले पोद्दार साहेब, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही तसं प्रपोजल पाठवलेलं आहे महिला लोकलचं, ते लवकरात लवकर त्याच्यावरती काहीतरी कारवाई होईल आणि 9:38 आणि ते 10:16च्या मध्ये एखादी गाडी चालू करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. रेल्वे प्रशासन आपलं जे बदलापूरचे सिंग साहेब आहेत ते अतिशय पॉझिटिव्ह आहेत लोकांपासून लोकांना सुविधा देण्यासाठी, पण थोडंसं कुठेतरी तांत्रिक अडचण त्यांच्याकडे येत आहेत, त्या त्या पूर्ण करण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. दुसरं होम प्लॅटफॉर्मचं जे काम आहे ते लवकरात लवकर ते पूर्ण करणार आहेत. महिला लोकल लवकरात लवकर व्हावी अशी त्यांचीही अपेक्षा आहे की आपल्या महिलांना त्रास होऊ नये म्हणून, आणि ती लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आशा आम्हाला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहे. म्हणून आज त्या प्रवासी संघटनेने आम्ही आज भेट घेतली होती आणि सकारात्मक चर्चा होऊन त्याच्यात दोन निर्णय निघालेले आहेत. एक महिला लोकल लवकरात लवकर चालू होईल आणि दुसरी 9:38 ते 10च्या मध्ये एखादी गाडी कुठली तरी चालू होईल अशी अपेक्षा आहे आमची. आणि आमची आज चर्चा अतिशय सफल झालेली आहे. त्याबद्दल आपले बदलापूरचे पण आभार, रेल्वे प्रशासनाचे पण आभार, सिंग साहेबांचे आभार, पोद्दार साहेब ज्यांनी आज आमचा अमूल्य वेळ त्यांनी आम्हाला दिला त्यांचेसुद्धा आभार आम्ही मानतो. आणि प्रशासन अतिशय सकारात्मक दृष्टीने जे काम करत आहे तर आम्ही प्रशासनाचे पण आभार मानतो.
रोज आम्हाला प्रवास करावा लागतो आणि आता गेल्या 10 वर्षात तुम्ही बघितलं तर प्रचंड लोकसंख्या वाढत चालली आहे आणि लेडीजचं प्रमाण तेवढ्याच प्रमाणे इक्वल झालेलं आहे. म्हणजे जेवढे जेंट्स आहेत तेवढेच लेडीज प्रवास करत आहेत आणि आम्हाला खूप प्रवासात त्रास या इथे होत आहे, कारण ट्रेनच्या फ्रिक्वेन्सी कमी आहे, ट्रेनचे डबे कमी आहेत, लेडीज स्पेशल एकही ट्रेन नाही आहे. तुम्ही वेस्टर्नला बघा, इवन हर्बलला बघा, सगळीकडे लेडीज स्पेशल आहेत, पण बदलापूर आपल्या सेंट्रल लाईनला बदलापूरकडून किंवा कर्जत साईडहून एकही लेडीज स्पेशल नसल्यामुळे आम्हाला पीक अवर्समध्ये खूप त्रास होतो आहे. तर त्याच्यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे आणि आशा करतो की लवकरच आमचं काहीतरी सकारात्मक ह्याच्यातून निर्णय मिळेल आणि आम्हाला काहीतरी हेल्प होईल ह्याच्यातून. त्यामुळे आम्ही प्रयत्न करतो आहे की ॲटलिस्ट आम्हाला ट्रेनचं नाही, पण ट्रेनचं तर होईल तेव्हा होईल, पण आम्ही दुसरं एक निवेदन आम्ही प्रशासनाला करू इच्छितो की एक अल्टरनेटिव्ह म्हणून आम्हाला बसेसची सुविधा काहीतरी उपलब्ध करून द्यायला. कारण तुम्ही कल्याणच्या पुढे बघितलं तर जी काही फ्रिक्वेन्सी आहे किंवा जे लोकल अवेलेबल आहेत, जसं की बसेस अवेलेबल आहेत, बाकी ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे, तसं बदलापूरला काहीच अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे कल्याणपर्यंत, अंबरनाथपर्यंत जायसाठी सुद्धा ट्रेनसाठीच वाट बघावी लागते पब्लिकला. त्याच्यामुळे ट्रेनवरती खूपच जास्त ताण येतो आहे, त्याच्यामुळे ही गर्दी डे बाय डे वाढत चालली आहे. तर मी प्रशासनाला एक विनंती करू इच्छिते की ॲटलिस्ट आपल्या बसेसचं काहीतरी जर तुम्ही करू शकलात तर एक 10 ते 20% तरी पब्लिक त्या बसेसचा वापर करेल आणि जो ट्रेनवरती भार पडतो आहे तो थोडा तरी कमी होईल, सर्वांनाच व्यवस्थित प्रवास करता येईल आणि जे डे बाय डे ॲक्सिडेंट्स वाढत चालले आहेत ते तरी कमी होतील. आम्ही रोज 6:52च्या ट्रेनला जातो, रोज ट्रेनमध्ये धडपडाट होतो ट्रेनमध्ये चढताना, तर ॲटलिस्ट ते तरी कुठेतरी कमी होईल. तर मी प्रशासनाला एवढीच विनंती करू इच्छिते की काहीतरी अल्टरनेटिव्ह ह्याच्यावरती तोडगा काढावा आणि कोचेस वाढवावे, ट्रेन्स वाढवाव्यात, लेडीजसाठी काहीतरी सकारात्मक निर्णय घ्यावा लवकरात लवकर.
अभी का कंडीशन के हिसाब से जो वांगनी में जो 5 साल का क्राउड थे वो काफ़ी बदल गया। वांगनी से वांगनी के आगे बदलापुर, अपना भिवपुरी, नेरल, सभी जगह में फ्रिक्वेंसी क्राउड इतना बढ़ गया, लेकिन फ्रिक्वेंसी में कुछ बदलाव नहीं हुआ है। और ट्रेन का बीच बीच में एक एक वन वन आवर्स का डिफरेंस है कुछ कुछ ट्रेन पे, तो उसके बीच में भी कुछ ऑल्टरनेट सोल्यूशन बढ़ना चाहिए। ये खोपोली या फिर कल्याण कल्याण कर्जत शटल बढ़ना चाहिए या फिर कल्याण खोपोली शटल बढ़ना चाहिए, ताकि उसमें क्राउड का फ्रिक्वेंसी कम हो सकता है। और कुछ कुछ एरिया में जो करजत खोपोली ट्रेन है वो दीवा हॉल्ट होने के कारण भी उसमें लॉन्ग डिस्टेंस जो आता है सब दीवा डोंबिवली में उतरता है, तो वो चक्कर में जो टुवर्ड्स बदलापुर के लोग हैं उनको एंट्री नहीं मिलते चढ़ने के लिए, तो उसमें भी कुछ थोड़ा बदलाव लाना ज़रूरी है। पब्लिक को भी थोड़ा अवेयरनेस होना चाहिए कि ह्यूमैनिटी तो आना ज़रूरी है। और रेलवे के साइड से जो थर्ड नंबर और फोर्थ नंबर जो बढ़ाने वाले हैं बोल रहे, काफ़ी सालों से बोल रहे हैं, लेकिन वो कब तक होगा उसका अभी तक भी डिसीजन नहीं है। और ऑलमोस्ट अभी 10 ईयर 15 ईयर्स भी हो सकता है, लेकिन तब तक का क्राउड का लेवल हम मेंटेन नहीं कर सकते यहाँ पे, तो उसके लिए कोई सोल्यूशन होना ज़रूरी है। और thank you. और जो टीम जो आया है उसको और सपोर्ट मिले और रेलवे के लिए हम सपोर्ट करेंगे जितना होगा। तो पब्लिक से यही डिमांड है कि सब लोग को वही आश्वासन देना चाहते कि रेलवे बढ़े, उसका कुछ फ्रिक्वेंसी बढ़े।
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.